Kagal नगर परिषदेच्या धर्तीवर काही महत्त्वाचे प्रश्न आहेत. त्यातला पहिला प्रश्न असा आहे की अ, तुमची आणि समरजित राजे यांच्या अकरा वर्षाच्या संघर्षानंतर अ, युती झालेली आहे आणि तुम्ही मनी आणि मसल पॉवरचा वापर करून अ, विरोधी उमेदवारांना माघार घ्यावी म्हणून दबाव आणताय असा खासदार संजय मंडलिक यांचा आरोप आहे. या संदर्भात तुमचं काय मत आहे आणि संजय मंडलिकांनी जो आरोप केला आहे यामध्ये काही तथ्य आहे का?
नाही, मला असं म्हणायचं आहे की अकरा वर्षाच्या संघर्षानंतर सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या मध्यस्थीनं माझी आणि समरजित राजे यांची युती झाली. आता अकरा वर्षानंतर या तालुक्यामध्ये आणि जिल्ह्यामध्ये शांतता लाभणार असेल यासाठी आम्ही दोघांनी युती केली. हा तालुक्याच्या जनतेच्या भल्यासाठी आणि विकासासाठी युती आहे. आता जे आमच्या विरोधी उमेदवार संजय मंडलिकांनी जे उभे केलेले आहेत ते आहेत सगळे हमीदवाडा कारखान्याचे कर्मचारी, त्यांच्या कर्मचाऱ्यांच्या पत्नी, त्यांची मुली, आणि अशी पद्धतीनं त्यांना कर्मचारी असताना आणि ते घेऊन जात आहेत म्हणजे त्यांना कर्मचाऱ्यांच्यावर सुद्धा विश्वास राहिलेला नाही. आणि काल जी घटना घडली आणि एक आमची स्नुषा बिनविरोध निवडून आली, त्या नायकुडी या तरुणीनं स्वतःहून आज दिलेला आहे की मी मुश्रीफ साहेबांच्या कामावर प्रेम म्हणून आणि त्यांच्या कामावर आनंद करण्यासाठी, त्यांना पाठिंबा देण्यासाठी मी उमेदवारी परत घेतलेली आहे. त्यात मनी आणि मसल पॉवरचा कुठं संबंध आला?